आजच्या या अतिशय महत्त्वाच्या कार्यक्रमामध्ये ज्यांच्या प्रेरणेतून हा कार्यक्रम या ठिकाणी होतोय ते भारत देशाचे कणखर आणि कर्मठ असे गृहमंत्री आणि देशाचे पहिले सहकार मंत्री आदरणीय अमितभाई शहाजी, आपले लोकप्रिय उपमुख्यमंत्री माननीय एकनाथराव शिंदेजी, माननीय अजितदादा पवारजी, केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळजी, आमचे सहकारी मंत्री श्री बाबासाहेब पाटील, श्री नितेशजी राणे, डॉक्टर पंकजजी भोयर, श्री मंगलप्रभात लोढाजी, जयकुमार रावलजी, मुख्य सचिव राजेश कुमारजी, सचिव भारत सरकार श्री अभिलक्ष लिखीजी, डॉक्टर आशिष कुमार भुटानी, सचिव भारत सरकार श्री पंकज कुमार बन्सल, निदेशक एन सी डी सी, त्याचप्रमाणे कॅप्टन जगमोहन आपल्या एम डी एलचे C M D Shri Pravin Darade, doctor Ramaswamy, या ठिकाणी उपस्थित सर्व मान्यवर आणि उपस्थित सर्व भगिनी आणि बंधूंनो, आजचा दिवस हा अतिशय महत्त्वाचा दिवस आहे, कारण आज पहिल्यांदाच आपल्या देशामध्ये आपल्या ज्या काही मच्छीमारांच्या सहकारी संस्था आहेत त्या संस्थांना अशा प्रकारे deep sea fishing vehicles vessels देण्याचा आपण निर्णय केला. आणि विशेषतः मी देशाचे गृहमंत्री आणि सहकार मंत्री माननीय अमितभाई शहा यांचे आभार मानतो की त्यांनी जी काही प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींनी Matsya Sampada Yojana आणली त्या योजनेचं सहकार विभागाशी एक मेळ घातला आणि एन सी डी सीच्या माध्यमातून अशा प्रकारच्या सहकारी संस्थांना मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी जे काही कर्ज आहे ते उपलब्ध करून देऊन आणि अनुदानही उपलब्ध करून देऊन त्या माध्यमातून आपल्याला या वेसल्स उपलब्ध करून दिलेल्या आहेत. आपण सगळे जाणतो की deep sea fishing हे याकरता महत्त्वाचं आहे की त्याच्यामुळे आमच्या मासेमारी करणाऱ्यांना त्याचा चांगला फायदा मिळतो, मोठ्या प्रमाणात त्यांना त्या ठिकाणी मासे मिळतात, मोठ्या प्रमाणात त्यांना फिशिंग करता येतं आणि आपला जो काही एक प्रकारे जो जवळच्या भागातल्या फिशिंगमुळे जो काही सागरी दुष्काळ किंवा मत्स्य दुष्काळ तयार होतो त्यातनंही मोठ्या प्रमाणात आपली सुटका होते. आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे की आज भारतासारख्या आपल्या देशाला इतक्या मोठ्या प्रमाणात एक्सक्लुझिव्ह इकॉनॉमिक झोन म्हणून जो काही जवळपास तेवीस लाख चौरस किलोमीटरचा सगळा एरिया मिळालेला आहे की ज्या ठिकाणी आपण एक मोठी मरीन इकॉनॉमी तयार करू शकतो, परंतु अशा प्रकारचे deep sea fishing vehicles, trawlers वगैरे आपल्याजवळ उपलब्ध नसल्यामुळे आपण आतापर्यंत ते करू शकत नव्हतो किंवा लिमिटेड लोक केवळ ते करू शकत होते. आणि म्हणून आता सहकारी क्षेत्रातनं अशा प्रकारे आमच्या मासेमारी सहकारी सोसायट्यांना आपल्याला हे कर्ज मिळून त्याच्या माध्यमातून या वेसल्स जर मिळाल्या तर त्यांनाही deep sea fishing करता येईल, त्यातनं त्यांच्याही अर्थव्यवस्थेमध्ये त्याचा फायदा होईल आणि एकूणच महाराष्ट्राची आणि भारताची जी अर्थव्यवस्था आहे त्या अर्थव्यवस्थेला खूप मोठ्या प्रमाणात आपल्याला त्याचा फायदा मिळू शकेल. आणि म्हणूनच मला असं वाटतं की आजचा दिवस हा महत्त्वाचा आहे. आज सुरुवात झालेली आहे. चौदा पैकी दोन या deep sea fishing vehicles आज आपण त्याचं माननीय आपले देशाचे सहकारिता मंत्री अमितभाई शाह यांच्या हस्ते आपण ते दिलेले आहेत. आणि आता हळूहळू ही संख्या वाढवायची आहे. आत्ताच माननीय अमितभाईंनी सांगितलं, विशेषतः मी आपले जे पोर्ट मिनिस्टर आहेत आणि सहकार मंत्री आहेत या दोघांनाही सांगू इच्छितो की अमितभाईंनी सांगितलं की मोठ्या प्रमाणात तुम्ही सहकाराचं जाळं या ठिकाणी तयार करा आणि त्याकरता पुढच्या काळामध्ये जेवढ्या मोठ्या प्रमाणात तुम्हाला निधीची आवश्यकता असेल तो सगळा निधी आम्ही एनसीडीसीच्या माध्यमातून तुम्हाला उपलब्ध करून देऊ, जेणेकरून जेवढ्या आपल्या मच्छीमार सहकारी सोसायट्या आहेत या सगळ्या सोसायट्यांना अशा प्रकारच्या deep sea fishing vehicles आपल्याला देता येतील, वेसल्स देता येतील आणि त्यातनं आपल्याकडे मासेमारी करण्याच्या संदर्भात ट्युना असेल, स्किपजॅक असेल, अल्बाकोर असेल, बिलफिश असेल, अशा या सगळ्या ज्या म्हणजे ज्याला देशी मार्केट तर आहे पण मोठ्या प्रमाणात ज्याला एक्सपोर्टचं मार्केट आहे अशा प्रकारच्या सगळ्या फिश या आपल्याला निश्चितपणे त्या ठिकाणी मला असं वाटतं की करता येतील. आणि म्हणून मी पुन्हा एकदा माननीय आपले सहकारिता आणि गृहमंत्री अमितभाई शाह यांचे आभार मानतो आणि महाराष्ट्राच्या वतीनं मी त्यांना आश्वस्त करू इच्छितो की जेव्हापासनं माननीय मोदीजींनी ब्ल्यू इकॉनॉमिक डेव्हलप करण्याच्या संदर्भातलं सुतोवाच केलं आणि वेगवेगळ्या योजना आणल्या तेव्हापासनं नवीन फिशिंग हार्बर तयार करणं असेल, नवीन फिशिंग इकोसिस्टीम तयार करणं असेल, फिशिंग व्हेकल्सची इकोसिस्टीम तयार करणं असेल, या प्रत्येक बाबतीत महाराष्ट्राने मोठी आघाडी घेतलेली आहे. आणि आमच्या मत्स्य व्यवसाय विभागाने विशेषतः मला या गोष्टीचा आनंद आहे की देशामध्ये सर्वाधिक वाढ आता फिशिंगमध्ये ही जवळपास पंचेचाळीस टक्क्याची वाढ ही आपल्या महाराष्ट्रामध्ये झालेली आहे. ही देखील अत्यंत आनंदाची गोष्ट आहे. पण हे होत असताना अद्यापही अनेक राज्यांच्या आम्ही मागे आहोत, पण मला विश्वास आहे की या पाच वर्षामध्ये महाराष्ट्राला पहिल्या क्रमांकावर आणण्याकरता आपण सगळे मिळून प्रयत्न करू आणि ते आपल्या प्रयत्नामध्ये एक मोठा आशीर्वाद आणि सहभागिता ही केंद्र सरकारची आणि माननीय सहकारिता मंत्री अमितभाई शाह यांची असेल हा विश्वास व्यक्त करतो. आमच्या ज्या मासेमारी सहकारी सोसायट्यांना या ठिकाणी हे दोन ट्रॉलर मिळालेले आहेत त्यांचंही मी मनापासनं अभिनंदन करतो आणि निश्चितपणे त्यांच्या माध्यमातून इतरांमध्येही मोठ्या प्रमाणात जागृती येईल अशा प्रकारच्या त्यांना शुभेच्छा देऊन माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.